नमस्कार सोलापूरकरांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे.
आज दुपारी तीन नंतर तुम्ही जाणीवपूर्वक टाळाटाळ केलेली आहे, त्याच्यामध्ये सविस्तर गुन्हा दाखल करू.
या तापलेल्या वातावरणामध्ये नुकताच प्रचाराची रणधुमाळी संपलेली आहे. या प्रचाराची रणधुमाळी संपल्यानंतर जे महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत ते राष्ट्रीय लोकशाहीचं कर्तव्य बजावण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
गायकवाड उदयशंकर, गायकवाड उदयशंकर,
सोलापूर जिल्ह्यात एकूण अकरा मतदारसंघ आहेत. त्या अकरा मतदारसंघामधील सर्व बूथ वाईज नियोजन या ठिकाणी नूतन मराठी विद्यालय सोलापूर या ठिकाणी सुरू आहे.
गायकवाड विजयशंकर विजय. आणि नावात थोडंसं हे झालं तर लक्ष द्या.
या ठिकाणी मध्य मतदारसंघाचंही नियोजन आहे. तर या ठिकाणी जे कर्मचारी त्यांच्या बूथवर नेमून दिलेले आहेत, सोबत दत्तात्रय सुतार हे मध्यमधील कर्मचारी आहेत, ते आपल्याशी या ठिकाणी मतदान संदर्भात व त्यांच्या नियोजनासंदर्भात या ठिकाणी आपल्याशी संवाद साधत आहेत.
अंकुश जडकार,
नमस्कार सर, मी दत्तात्रय सुतार. सध्या सोलापूर शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून
अंकुश जडकार, जाणीवपूर्वक आपण
निवडणूक कर्मचारी म्हणून आम्ही टीमनी काम करतोय.
निवडणुकीचं काम टाळू नका, तात्काळ संपर्क करा इथे.
सध्या आमची ड्युटी मी केंद्राध्यक्ष म्हणून काम करतोय. माझ्यासोबत आमचे सहकारी आहेत जिरगे सर, कोळी सर, हे आमच्यासोबत काम करणार आहेत.
अंकुश जडकार. या पथकाने साहित्य ताब्यात घेतलेले तपास चला, इथं जे पथक फॉर्म झाले, शिपाई भेटले, पोलीस कर्मचारी भेटले, हे साहित्य तपासून झाले, कृपया मंडपामध्ये जागा करा.
कुमठा नाक्या इथल्या एका प्रशालेमध्ये आमचा बूथ आलेला आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही आमची सेवा रुजू करणार आहोत. त्या सगळ्या गोष्टींचं नियोजन सरांनी, आमच्या जेडवो सरांनी, त्याचबरोबर इथले निवडणूक निर्णय अधिकारी असतील, या सर्वांनी त्याचं नियोजन अतिशय परफेक्टरित्या केलेलं आहे.
विनाकारण बसून जाऊ नका, आम्हाला रिपोर्ट करायचा आहे.
आमच्या जेवणाची सोय असेल, खाण्यापिण्याची सोय असेल, साहित्याचं वाटप असेल किंवा इतर सर्व सोयी इंटरनेटद्वारे किंवा मोबाईल ॲपद्वारे, व्हॉट्सॲपचा वापर करून, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आमच्यासाठी सगळ्या सोयी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ईसीआयला आमची मत पथकं रवाना झाली म्हणून तुम्ही बसमध्ये तुम्हाला दिलेल्या गाडीत बसल्यानंतर आम्हाला समजणार नाही. तुम्ही रवाना होण्यासाठी तयार झालेले आहात.
त्याबद्दल निवडणूक आयोगाचे धन्यवाद आणि आम्हाला ही संधी दिल्याबद्दल Lokpravahचे सुद्धा धन्यवाद.
नमस्कार, मी सर्व मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्यातील सर्व मतदारसंघातील मतदारांना विनंती करतो की आपण मतदानासाठी बाहेर पडावे व भरपूर भरपूर प्रमाणात मतदान करावे, जेणेकरून जे काही शिक्षक कर्मचारी व मतदानासंदर्भात जे अधिकारी कर्मचारी काम करतात तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्व मतदारसंघातील मतदारांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी मतदानासाठी बाहेर पडावे.
हा बोला.
या ठिकाणी आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यासाठी हे कर्मचारी आपल्या बूथवर जात आहेत. त्यांनी आपल्या या ठिकाणी Lokpravah मीडियाशी संवाद साधलेला आहे, त्याबद्दल Lokpravah मीडियाच्या वतीने धन्यवाद.